ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री अंबाबाई देवीचे आजपासून दर्शन पूर्ववत सुरू. श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मूर्तीची संवर्धन प्रक्रिया पूर्ण. कोल्हापूर येथील करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मूर्तीची संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाली असून मंगळवार सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पासून श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीचे सकाळचे धार्मिक विधी पूर्ण करून देवीच्या मूर्तीचे दर्शन भाविकांच्यासाठी खुले करण्यात आलं आहे.
ही संवर्धन प्रक्रिया पुरातत्व रसायन तज्ज्ञ विभाग शाखा औरंगाबाद यांच्याकडील अधिकाऱ्यांमार्फत दिनांक बारा व तेरा एप्रिल रोजी मूर्तीची पाहणी करून व दिनांक चौदा व पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संवर्धन प्रक्रिया करण्यात आली आहे. ही संवर्धन प्रक्रिया पुरातत्व रसायनतज्ज्ञ विभागाचे उप अधीक्षक डॉक्टर एस विनोद कुमार, वरिष्ठ प्रतिमाकार सुधीर वाघ, प्रतिमाकार मनोज सोनवणे यांनी संवर्धन प्रक्रिया पूर्ण केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.